भक्तांच्या हाकेला धावून येणारी रावेगावची रायबादेवी. रावेगाव हा निसर्ग संपन्न गाव आहे. पूर्ण महाराष्ट्रात क्वचितच असा गाव आहे तिथे कुठल्याही देवीची स्थापना न करता फक्त एकाच देवीची पूजा व आराधना केली जाते. येथील लोकांची देवीवरील श्रद्धा म्हणजे या गावात अनेक महामाऱ्या येऊन गेल्या, कोरोनासारखा आजारसुद्धा येऊन गेला, पण देवीच्या कृपेने एकही हानी झाली नाही. या गावात एकूण सहा आल्या आहेत. आई रायबादेवी पंच कमिटीने प्रत्येक आलीला दर दिवसाचा मान दिलेला आहे. आज पाचवी माल आहे. आजचा मान रामाचालीला आहे. तर आजचा काय रामाचालीचा उत्साह आहे, काय जल्लोष आहे, आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ जाम इंटरेस्टिंग आहे म्हणून शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नवरात्रीत आई रायबादेवीची रोज आरती केली जाते. सकाळ व संध्याकाळी आरती केली जाते. आता संध्याकाळची आरती चालू झाली आहे. आता सात वाजले आणि आरती चालू झालेली आहे, म्हणून आपण आता आरती पाहायला जाऊया.
आई रायबादेवी मातोश्री माऊली की जय. हरि ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवा सानि धर्माणि प्रथमानि आसन्न देहनाकं महिमानस्य चक्रयज्ञ पूर्वे साया सन्ति देवा.
नवरातीचा सण आयलाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आयलाय.
आईला हिरवा पातल चोली, पायांची जोरवी आईला केली.
आईला आणली सायलीची येणी, हळदीला गुंफी गावचा माली.
आई मानाचा मान तुला आणलाय, पायाशी ग तुझे ठेवलाय.
आई मानाचा मान तुला आणलाय, पायाशी तुझे ग ठेवलाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आयलाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आयलाय.
गाव लोक जमलाय आरतीला, भगत बसलाय गो पूजेला.
ये देवलाला लावल्यान फुलांच्या माला, आईचं देऊल गो सजला.
तुझ्या समोर माहेर घर दिसलाय, मन आनंदी यो झाला.
तुझा समोर माहेर घर दिसलाय, मन आनंदी यो झालाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आयलाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आयलाय.
मित्रांनो, रावेगावात गरबा सुद्धा असतो, पण गरब्याची शूटिंग काढायची कोणालाच परमिशन नसल्यामुळे आपल्याला व्हिडिओ काढता आला नाही. पण नक्कीच आपण परमिशन मागून एकदा तरी व्हिडिओ काढू.
आला या वर्षानू वर्षानू नवरातीचा योग सनू.
जर मित्रांनो तुम्हाला सेपरेट गरब्याची व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा, आपण परमिशन मागून नक्कीच व्हिडिओ अपलोड करू.
सारी चोली माझे आईचा मानू, सांग माझे आई तुला काय काय आणू.
तुला चाफ्याचा फुल मी आणलाय, शिनगारी तुझे शोभलाय.
तुला चाफ्याचा फुल मी आणलाय, शिनगारे तुझे शोभला.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आयलाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आयलाय.
उठ उठ माऊले घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय.
उठ उठ माऊले घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय.
नवरातीचा सण आयलाय.
D J Jack.
Jack, Jack, Jack. D J Jack, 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 Jack.
माझ्या आईची सरसवारी आई लोणावळा नगरावरी. आई माझी घेते भरारी या कार्ल्याच्या डोंगरावरी. या कार्ल्याच्या डोंगरावरी नजर ठेवीते भक्तावरी. तो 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 इवान गो उरतई आकाशान गो. तो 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 इवान गो उरतई आकाशान उरतई इवान गो आकाशान. आई माझी इवानान उरतई इवान गो आकाशान. आई माझी इवानान गो.
D J Jack, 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 Jack.
माझ्या आईची सरसवारी आई विरार नगरावरी. आई माझी घेते भरारी या जीवदान डोंगरावरी. या जीवदान डोंगरावरी नजर ठेवीते भक्तावरी. तो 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 इवान गो उरते आकाशान गो. तो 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 इवान गो उरते आकाशान उरते इवान गो आकाशान. आई माझी इवानान उरते इवान गो आकाशान. आई माझी इवानान गो.
Boys and girls, presenting you D J Saheb, D J Ajay.
Bharat का बच्चा बच्चा जय जय श्री राम.